स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत लपसी. वाटी भरून लपसी घेतली. खोबरं, इलायची, बदाम, काजू, मनुके आणि गूळ आणि तूप. आता गॅस चालू करत आहोत आपण. आता टाकत आहोत आपण तूप. आता टाकत आहोत ड्रायफ्रूट आपण. ड्रायफ्रूट भाजून झाले आपले. आता टाकत आहोत आपण एक वाटी लॅपसी करण्यासाठी गाणी. आता हे थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचं. आता टाकत आहोत आपण गूळ विरघळलं पाणी, किंचित मीठ. हे बघा आपली लॅपसी बनवून तयार आहे. वास एवढा मस्त सुटलाय, बघू शकताय. हे बघा असे तयार झालेले आहे. चला तर आवडतं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.